खारुताई खारुताई ओरडती, खाली मांजर आहे ती खारुताई ओरडती. झाड झाडाच्या कलर प्रमाणे ते एवढं कळत नाही. आहे खारुताई. दिसली का तुम्हाला खारुताई? खाली खाली चालली आता खारुताई. तिथं खारुताई खाली चालली, खाली उतरती ती. गेली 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 खाली, खाली उतरती, खाली उतरली, उतरली उतरली, आली वरती, आली वरती, आली वरती, आली वरती, आली वरती, आली वरती, वरती आली, वरती आली, वरडत ओरडत. ओरडती ओरडती, काहीतरी दिसलंय तिला.